नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत महत्त्वाच्या व उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, तर या कडक उन्हाळ्यात भाज्या लवकर सुकतात. जर घरी फ्रीज नसेल तर भाज्या टिकवून ठेवणे फारच कठीण होऊन बसते. अशा वेळी भाज्या एका परातीत पसरून त्यावर ओला कपडा ठेवावा. कोथिंबीर, पालेभाज्या पितळेच्या डब्यात ठेवल्यास जास्त चांगल्या राहतात. तर तुमच्याकडे पण फ्रीज नसेल व उन्हाळ्यामध्ये भाज्या व्यवस्थित ठेवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास टीप नंबर 2, वर्षभर साठवणीचं लोणचं बनवत असाल तर लोणचे बनवताना कैऱ्या, आवळे, गाजर चांगल्या प्रतीची घ्यावी. त्यावर डाग असतील तर अशी फळे लोणचे बनवण्यासाठी अजिबात वापरू नये, त्यामुळे लोणचे खराब होऊ शकते. तर अशी जर फळं तुम्ही लोणचे बनवण्यासाठी घेतली तर आपलं लोणचं लवकरच खराब होणार आहे. अत्यंत खास टीप नंबर 3, उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवताना नेहमी जुना साबुदाणा वापरावा. नवीन साबुदाणा धुताना विरघळतो. तसेच नवीन साबुदाण्याची खिचडी जास्त चिकट होते आणि तिचा गोळा होतो. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत महत्त्वाची व भन्नाट टीप नंबर 4, एखादी स्पेशल भाजी करायची असेल तर कमी तेलात भाजी बनवा व भाजी शिजल्यानंतर तुपात किंवा तेलात लाल मिरची, लसूण घालून वरून फोडणी ओता. असे केल्यास भाजीला छान असा रंग येतो व चव देखील भाजीची वाढते. तर एखादी स्पेशल भाजी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 5, उन्हाळ्याच्या दिवसात घरामध्ये मुंग्या येतात. ज्या ठिकाणी मुंग्या आहेत त्या ठिकाणी थोडेसे विनेगर टाकावे. विनेगरच्या वासाने मुंग्या येत नाहीत. साधी सोपी पण अत्यंत फायद्याची टीप नंबर 6, स्टीलच्या भांड्यातील पाणी पिण्याऐवजी मातीच्या व तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावे. यामुळे आपल्या आरोग्याच्या खूप साऱ्या समस्या सुटतील. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी उपयुक्त व खास टीप नंबर 7, काही वेळेस पाण्याचा अंदाज न आल्याने भातात पाणी जास्त टाकले जाते. अशा वेळेस भात शिजवून झाल्यावर देखील पाणी राहिले असेल तर कुकरचे झाकण काढून थोडा वेळ मंद गॅसवर कुकर ठेवावा. यामुळे जास्तीचे पाणी सुकते आणि भात छान असा मोकळा मोकळा होतो. तर तुमच्याकडून पण भात बनवताना जर जास्तीचे पाणी टाकले गेले असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 8, गुळाचा चहा बनवताना गुळाचा चहा फाटू नये यासाठी दूध घालण्यापूर्वी किंचित सोडा चहामध्ये घालावा. यामुळे चहा कितीही उकळला तरी अजिबात फाटत नाही. तर गुळाचा चहा बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 9, साबुदाणा खिचडी बनवताना साबुदाणा चांगला फुलून यावा यासाठी साबुदाणा धुण्यापूर्वी थोडासा भाजून घ्यावा व नंतर धुवून भिजवावा. यामुळे साबुदाणा चांगला फुलतो आणि खिचडी देखील मोकळी मोकळी होते. तर उपवासाची साबुदाणा खिचडी बनवताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर 10, किचनच्या सिंकमधील प्लास्टिकची जाळी काही वेळा खूप खराब होते आणि घासणीने घासून देखील ती व्यवस्थित अशी स्वच्छ होत नाही. अशा वेळेस जाळी ब्रशने घासा लगेचच, यामुळे ती स्वच्छ होईल किंवा होते. सुगरणीसाठी साधी सोपी अतिशय खास टीप नंबर 11, हिरवी मिरची जास्त तिखट आहे की नाही की कमी तिखट आहे हे ओळखण्यासाठी मिरची चिरताना थोडीशी मिरची दाताखाली चावून पाहावी. प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी साधी सोपी टीप नंबर 12, वांगी व गिलके याच्या झाडांना फुलं येऊन गळत असेल तर त्यावर गाईचे गोमूत्र शिंपडा. यामुळे झाडावरची रोगराई कमी होईल. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर 13, पाय मुरगळला असेल किंवा मुक्का मार लागला असेल तर आंबे हळद उगाळून गरम करून लेप करून तो लावावा. यामुळे आराम मिळेल. प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर 14, जी लहान मुले रात्री झोपेत अंथरूण ओले करतात त्यांना काळ्या तिळाचे गूळ मिश्रित लाडू करून द्यावेत. तर तुमची पण चिमुकले जर अंथरूण ओले करत असतील तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 15, मुगाचे वरण बनवताना शिजवलेल्या डाळीमध्ये एक छोटा चमचा लोणी घालावे. यामुळे डाळ अधिक चवदार लागते. अत्यंत खास टीप नंबर 16, खूप थंड फ्रीजमधल्या बॉटलमधून पाणी पिऊ नये. यामुळे पचनाच्या समस्या होतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 17, उन्हाळ्यात चक्कर येत असल्यास, खूप घाबरल्यासारखे होत असल्यास आवळ्याचे सरबत प्यावे. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 18, जास्त ऑइली चेहरा असेल तर दिवसातून 2 ते 3 वेळा चेहरा धुण्यास हरकत नाही, पण ड्राय स्किन असेल तर जास्त वेळा साबणाने चेहरा धुवू नये.
प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर 19. पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमधून वाटून मग फोडणीमध्ये टाकावा. यामुळे पालकाचा रंग टिकून राहतो. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 20. शेवग्याच्या शेंगा शिजवताना त्यात थोडी साखर घालावी. यामुळे शेंगाचा तुरटपणा निघून जाईल व त्यांना छान अशी चव पण येईल. प्रत्येक सुगरणीच्या लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 21. समोसे बनवताना मैद्यामध्ये गरम तेलाचे मोहन आवश्यक घालावे. यामुळे समोसे छान कुरकुरीत होतात. टीप नंबर 22. बालुशाही बनवताना मैदा जास्त दाबून मळू नये. मैद्याचा हलक्या हाताने गोळा मळावा. यामुळे बालुशाहीला छान रेषा पडतात व बालुशाहीमध्ये पाक पण छान मुरला जातो. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 23. अंगावर पित्त उठत असेल तर पुदिन्याच्या पानाचा रस अंगाला लावल्याने आराम मिळतो. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त व अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 24. नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावावी. यामुळे हृदयविकारापासून आराम मिळतो. प्रत्येक महिलेच्या व मुलीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 25. बोटांना लावलेली नेलपेंट लवकर सुकावी. यामुळे नेलपेंट लावून झाल्यावर 2 मिनिटे थंड पाण्यात हात बुडवून ठेवा. यामुळे नेलपेंट लगेच सुकते व छान दिसते. प्रत्येकीच्याच कामी येईल अशी खास टीप नंबर 26. घरात जर पिकलेली केळी असेल तर ती फेकून न देता बारीक मॅश करून केसांना लावावी. यामुळे केस सिल्की व शायनी होतात. वरील अत्यंत महत्त्वाच्या व उपयुक्त टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.